Wake up to reality.
म्हणजे बलिदान होतं त्यावेळेस काय होतं की आपल्याला वाटतं की बलिदान झालं आहे, पण त्याच्यामागे तिचा एक चमत्कार आहे की काय आहे. आम्ही पण त्याबद्दल खूप असा शॉकिंग आहोत की बलिदान झाल्या झाल्याच तिकडली जी ज्या ज्या गावातून ही मेंढी आलेली, ज्या कोकराची जी आई आहे ती प्रसूत होते. आम्ही माझ्या डोळ्यांना आम्ही पाहिले. चिंचफळगावच्या लांडगे कुटुंबियांना तो मान आहे, त्यांच्याकडे ते बकरे आहेत, तेच आम्हाला सांगतात की इकडे बळी गेला की तिकडे एक प्रसूत झालेली असते. 200-300 वर्षापासून त्यांची परंपरा आहे.
200-300.
दोन आपण इकडे बळी गेला की तिकडे तिकडे तो जन्म झाला असं आम्हाला सांगतो आणि त्यालाच भेल भंडारा लावून पुढच्या वर्षीसाठी त्याला तयार केलं जातं. याच्यामागे असं एक वेगळं महत्त्व आहे.